नमस्कार मित्रांनो, तर हा गवार पीक याचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आपल्याला गवार लागवडीसाठी चांगल्या सुधारित वाणाची गरज निवड करणे हे गरजेचे असते. त्यासाठी आपण आज या व्हिडिओत सरीत सॉम्य या वाणाची लागवड करा असं सजेस्ट आपल्याला असं करणार आहोत. तर हे बघू शकता तुम्ही, अशा या शेंगा इथे ह्या याला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हे चांगलं उत्पादन देणारं हे वाहन आहे आणि तोडणीसाठी सोपं. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. ओके.